akola जिल्ह्यातील अकोट तालुका हा मध्य प्रदेश व maharashtra या दोन्ही राज्याच्या सीमेवर सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेला आहे. सातपुड्याच्या पर्वतरांगा यांच्या भोवताली लहान मोठ्या तांड्यांमध्ये आदिवासी राहतात. यांचा सर्वांगीण विकास साधण्याकरिता शासनाकडून वेगवेगळ्या योजना सुरू केल्या आहेत. परंतु स्थानिक राजकारण व नेत्यांची निष्क्रियता यांच्यामुळे हा भाग अत्यंत मागासलेला असून स्वतंत्रपूर्व काळापासून हा भाग सतत दुर्लक्षित आहे. या आदिवासी भागात मूलभूत सुविधा, रस्ते, वीज, पाणी यांचा सुद्धा कायम अभाव राहिलेला आहे. कधी नव्हे ते मुख्यमंत्री ग्राम सडक योजनाच्या माध्यमातून अडगाव ते धोंडाआखर या रस्त्याची दर्जोन्नती करण्याचे काम सुरू झाले. त्यामुळे या आदिवासी बांधवांच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा रस्ता बघायला मिळणार का अशी आशा पल्लवित झाल्या. परंतु हा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा कंत्राटदाराकडून सुरू असून दहा ते पंधरा फूट खोल खोदून माती रस्त्यावर टाकल्या जात आहे. मातीवर कोणतीही योग्य प्रक्रिया व रोड रोलर न फिरवता पाण्याचा वापर कुठेच दिसत नाही. जिवंत गिट्टीचा थर या रस्ता बांधकामावर दिसत आहे. गायरान, चिपी, धोंडाआखर आजूबाजूच्या सर्व रहिवासी असलेल्या आदिवासी बांधवांना या रस्त्यावरून वाहतूक करण्यास मोठा जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. महिला व शाळकरी मुलांना खूप मोठी कसरत करावी लागते. त्यामुळे मागील पंच्याहत्तर वर्षापासून हाल सहन करीत असलेले आदिवासी बांधव आता मात्र आक्रमक झालेले आहेत. आमच्या भाग्यात दर्जेदार रस्ता नाही, पाण्याकरिता भटकंती व हक्काच्या निवाऱ्यापासून सुद्धा आम्ही वंचित आहोत. चिपीचे धरणसुद्धा हे सरकार पूर्ण करू शकले नाही. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागत आहे, अशा भावना आदिवासी बांधवांनी व्यक्त केली आहे. या देशात आम्हाला मूलभूत सुविधासुद्धा मिळू शकत नाही, तर आम्ही मानवाचा जन्म घेऊन चूक केली का असा प्रश्न या गावकऱ्यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे आमच्या आयुष्यात पहिल्यांदा एकमेव होत असलेला रस्ता तरी दर्जेदार करावा अशी मागणी सर्व गावकऱ्यांनी एकत्रित केली आहे. अन्यथा कंत्राटदार ज्योती कन्स्ट्रक्शन कंपनीच्या विरोधात हजारोच्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालय akola समोर तीव्र आंदोलन करण्याचा आक्रमक पवित्रा ग्रामस्थांनी घेतलेला आहे. तर या संदर्भात उपविभागीय अभियंता यस बोचे यांना विचारणा केली असता सदर रस्त्याचे काम अंदाजपत्रकानुसार सुरू असल्याचे ते म्हणाले. प्रतिनिधी श्याम वाळसकर, satyaladhanews, Akot.
गट ग्रामपंचायत धोंडाआखर, सरपंच पती भाऊराव दशरथ पोकळे. मी या ग गावाचा नागरिक म्हणून, एक शासकीय माणूस म्हणून मी तुम्हाला सांग सांगित येतो की हा रोड चार महिन्यापासून सुद्धा चालू आहे आणि त्याच्यावर निरा गिट्टी टाकीत आहे. आणि गिट्टी म्हणजे ही एक अशी गिट्टी कडक बिलकुल गोटा आहे, मोटरसायकल चालवता येत नाही आणि कोणचं वाहन बी येत नाही. आणि रात्री बेरात्री जर कुणी आजारी पडला तर आम्ही किती बी फोन केले तो कोणचं वाहन येऊ शकत नाही इथं, कारण का त्यांचा जबाब येते की तुमचा रोड चांगला नाही, आम्ही यावा कसे, काय करावं कसे, म्हणजे आमचे खूप येले चालू आहे आणि त्यात आता खंत्या काढणं चालू आहे आणि रोडच्या खूप बाजू अजून खंत्या काढून तेच माती त्या गिट्टीवर टाकीत आहे. असं हे शासनानं ह्यांना काहीतरी हे करावा, आढावा घालावा आणि त्यांना जबाब विचारावा आणि यांचं इस्टिमेट काय आहे यानुसार काम व्हावा, हे असं आम्हाला हे करायचं आहे. जर अतिच जर आम्ही हे मुख्य ह्यांना दिले आहे, पण यांना जर ह्याच्या नाही केलं तर आम्ही आणखीन आंदोलन करून आम्ही akola लोक जाऊ, तरी आम्ही हे लोक सारे तिथपर्यंत जाऊ, तरी ह्या रोडचा आम्हाला निर्णय लागेल.
म्हणजे धोंडाआखर इथून बोलतो आहे सदस्य. आणि आमचे रोजचे कामं जे चालू होते तर शासनानं दुर्लक्ष केलेले आहे. आणि आमचे जे मायबहीण आहे की बा अतून तीस ते चाळीस किलोमीटर जाण्यासाठी आम्हाला कमीत कमी चार ते आठ घंटे लागतात. त्या हिशोबानं आम्हाला शासनाला एवढी कळकळीची विनंती आहे की आमचे रोड चांगल्या पद्धतीने व्हावा. आणि जे आमचे उपसरपंच म्हटलेले आहे की गिट्टीचं ऐवजी मुरुम टाकून राहिले की मुरुम नाही आहे, त्याच्यामध्ये मातीच टाकून राहिलेली आहे. म्हणून मी बोलतो आहे की बा शासनाला म्हणतो की माझी रोड जे आहे आमची ग्रामपंचायतची रोड आहे गारण ते धोंडागडची जी आहे ती बा शासनाच्या विषयानं की चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, हे माझी कळकळीने विनंती आहे. एवढा शब्द मी बोलतो.
गट ग्रामपंचायत धोंडाकर. माझं नाव संजीव कुमार पांडुरंग गवते. मी उपसरपंच आहो. तरी आप आमच्या गावातला हा रोड म्हणजे एकदा निकृष्ट द दर्जाचं काम चालू आहे आणि भ्रष्टाचार व्हायला आहे. त्याच्यात मातीच्या मुरुमच्या ठिकाणी माती लावत आहे आणि आम्ही तक्रार म्हणून जिल्हाधिकारी आणि बांधकाम विभा विभागाला देण्यात आलेले आहे.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.